नमस्कार. पुणे मुंबई दरम्यानच्या प्रवासाची गेल्या 9 दशकांची साक्षीदार असलेली प्रवाशांची लाडकी डेक्कन क्वीन म्हणजेच दख्खनची राणी. ISO 9000 प्रमाणपत्र असलेली भारतातील पहिली रेल्वेगाडी म्हणून मान मिळवणाऱ्या या दख्खनच्या राणीचा आत्तापर्यंतचा प्रवास मोठा रंजक आहे बरं का. भारतीय रेल्वेच्या इतिहासात 1 जून 1930 हा महत्त्वाचा दिवस ठरला. या दिवशी संध्याकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी दख्खनच्या राणीला हिरवा झेंडा दाखवला गेला. स्वातंत्र्यपूर्व काळात साहेबांच्या म्हणजेच ब्रिटिशांच्या प्रवासासाठी या गाडीची खरी सुरुवात झाली. त्यावेळी भारतात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या कंपन्या रेल्वे चालवत असत. ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे म्हणजेच GIP, आत्ताची सेंट्रल रेल्वे, हिच्या वतीने ही गाडी मुंबई ते पुणे धावू लागली. ती सुरुवातीला केवळ आठवड्याच्या अखेरीसच धावायची. नंतर तिची गरज व लोकप्रियता पाहता ती दररोज धावू लागली. सध्या डेक्कन क्वीन सकाळी पुण्याहून मुंबईला जाते तर सायंकाळी पुण्याकडे परत येते. पुणेकर या गाडीला क्वीन ऑफ डेक्कन म्हणतात. त्यावरूनच या गाडीला डेक्कन क्वीन हे नाव दिले गेले. ही गाडी मुंबईहून जरी सुरू झाली असली तरी ती पुणे मुंबई दख्खनची राणी म्हणूनच ओळखली जाते. महाराष्ट्राच्या आर्थिक तसेच सांस्कृतिक राजधानी असलेल्या मुंबई आणि पुणे या शहरांमधील महत्त्वाचा दुवा असण्याचा मान दख्खनच्या या राणीला निश्चितच द्यावा लागतो बरं का. भारतीय रेल्वेची मानाची आणि महत्त्वाची अशी ही सर्वांचीच आवडती गाडी आहे. ही सुरू झाल्यानंतरच्या काळात तिच्यापेक्षा वेगवान अत्याधुनिक गाड्या धावू लागल्या तरी डेक्कन क्वीनने आपली लोकप्रियता गमावली नाही. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सुटण्याच्या आणि पोहोचण्याच्या बाबतीतील तिचा वक्तशीरपणा.
ISO 9000 प्रमाणपत्र मिळवणारी देशातील पहिली एक्सप्रेस असलेल्या या गाडीच्या नावावर पहिलेपणाच्या अनेक गोष्टी जमा आहेत. पहिल्या दिवसापासूनच इलेक्ट्रिक इंजिनावर चालणारी प्रवासी गाडी, कधी हे इंजिन खराब झाले तरच ती डिझेलवर चालण्याची उदाहरणे आहेत. त्याचबरोबर भारतातील पहिली डिलक्स गाडी, एका डब्यातून दुसऱ्या डब्यात जाण्याची सोय असणारी पहिली गाडी, महिलांचा स्वतंत्र डबा व खानपान सेवेला असलेल्या स्वतंत्र डब्याबरोबरच डायनिंग हॉल असणारीही ही पहिलीच गाडी बरं का. सुरुवातीला गाडीत पहिल्या वर्गाचे 61, दुसऱ्या वर्गाचे 156 असे एकंदरीत 217 प्रवासी बसू शकत. त्याचबरोबर 19 सेवकही तिसऱ्या वर्गातून प्रवास करत. डेक्कन क्वीन सुरू झाली तेव्हा उच्चभ्रू प्रवासी डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त आरामदायी, आनंददायी प्रवास व्हावा या हेतूने डब्याची अंतर्गत रचना केली होती. मुळात डेक्कन क्वीन ही गोऱ्या साहेबांसाठीच सुरू झाली असल्याने या सर्व सुखसोयी अपेक्षित अशाच होत्या. 1943 सालानंतर मात्र भारतीयांना या गाडीतून प्रवास करता येऊ लागला. त्यामुळे स्वाभाविकच प्रवासी वर्ग वाढला व आठवड्यातून एकदा धावणारी ही गाडी रोज धावू लागली. मंत्रालयातील व सरकारी कार्यालयांमधील अधिकारी, कर्मचारी, उच्च न्यायालयातील वकील, चित्रपट, नाटक, मालिकांमधील कलाकार, व्यावसायिक, उद्योजक तसेच सुट्ट्यांमध्ये जीवाची मुंबई करणारे असे अनेक जण यातून प्रवास करतात व तिच्या प्रेमातही पडतात. नोकरी व्यवसायानिमित्ताने नेहमी प्रवास करणाऱ्या पासधारकांचे डेक्कन क्वीन हे दुसरे घरच आहे. त्यामुळे गाडीत वाढदिवस, सण साजरे होतात. नोकरीतून निवृत्त होणाऱ्या इंजिन ड्रायव्हर, गार्ड, आचारी, वेटर, TC आदी सर्वांचे त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञतापूर्वक सत्कार केले जातात. सुरुवातीची 217 प्रवाशांना नेणारी डेक्कन क्वीन आता 1300हून अधिक प्रवाशांना घेऊन आपला प्रवास जोमाने करत असते. शताब्दीकडे वाटचाल करणारी ही दख्खनची राणी प्रवाशांच्या सेवेसाठी अशीच सदैव तत्पर राहील. त्यामुळे तिच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व तिला शुभेच्छा देऊया. धन्यवाद.